आज मला घरी जायला फारच उशीर झाला होता, कारण सर म्हणाले होते की आपल्याला आजच काम संपवायचे आहे, म्हणून आज थोडा जास्त काम करावे लागेल, कारण मी उद्या बाहेर चाललो आहे आणि काही दिवस येणार नाही, त्यामुळे ते सर्व काम आज आपल्याला करायचे आहे. मी सरांसमोर जास्त काही बोलू शकलो नाही आणि ठीक आहे म्हणालो. तसा तर मला सात वाजता रोज सुट्टी होत होती, पण आज बघितले तर जवळपास बारा वाजले होते. मी काम संपवले आणि घरच्यासाठी निघालो. पार्किंगमध्ये जाऊन बघितले तर गाडी मला पंक्चर दिसली आणि ते बघून तर तुम्हाला अजूनच डोके खराब होऊ लागले, कारण आता एवढ्या रात्री गाडी दुरुस्त करणारा मिळणे अशक्य होते आणि घरी जाणार तरी कसे हा सुद्धा प्रश्न पडला होता. आता मी गाडी तशीच ठेवली, ऑफिसपासून काही वेळ पायदळ चालत आलो. एक तर माझे ऑफिस एका कोपऱ्यात होते, त्यामुळे रात्री इथे येणे जाणे फार कमी असायचे. कसा तरी रोडवर आलो आणि कोणीतरी येईल याची वाट बघू लागलो. एक दोन गाड्या दिसल्या, मी त्यांना हात दाखवला, पण ते बघून सुद्धा थांबलेच नाही. त्यानंतर बराच वेळ थांबल्यानंतर एक ऑटो मला दिसली. मी त्याला हात दाखवला तर तो थांबला. मी त्याला सांगितले की मला या ठिकाणी जायचे आहे, तर तो म्हणाला ते लांब आहे आहे आता रात्र पण जास्त झाली आहे म्हणून पैसे थोडे जास्त लागेल. मी म्हणालो ठीक आहे, पण मला घेऊन चल. तो म्हणाला ठीक आहे साहेब, मी तुम्हाला एकट्यालाच घेऊन जातो, दुसऱ्याला कोणाला बसवणार पण नाही. आता मी ऑटोमध्ये बसून जात होतो. थोड्या दूरवर गेलो तर एक मुलगी मला दिसली. तिने हात दाखवला. ऑटोवाला म्हणाला साहेब काय करू, थांबवायची गाडी की समोर जायचे? मी म्हणालो थांब. ऑटोवाल्याने त्या स्त्रीजवळ गाडी थांबवली. तिच्याकडे बघितले तर ती फार घाबरलेली वाटत होती. त्यानंतर ती मुलगी म्हणाली मला स्टेशन जायचे आहे. ऑटोवाला म्हणाला मॅडम आम्ही तर तिकडे चाललो नाही, कारण यांना जिथे जायचे आहे ते वेगळ्या दिशेने आहे आणि स्टेशन त्याच्या विरुद्ध दिशेने आहे, त्यामुळे स्टेशन जाऊ शकत नाही. ती विनंती करू लागली आणि म्हणाली मी फार वेळची उभी आहे आणि कोणीच दिसले नाही. मला तिच्याकडे बघून वाईट वाटत होते, कारण तिच्या चेहऱ्याकडे बघून ती घाबरलेली वाटत होती. तसेच तिच्या चेहऱ्यावर नाराजगी पण दिसत होती. आता ऑटोवाला मला विचारू लागला की साहेब काय करायचे तुम्हीच सांगा. मी म्हणालो ठीक आहे घेऊन चल आणि अगोदर मला घरी सोड, नंतर यांना स्टेशनवर सोड. ऑटोवाला म्हणाला साहेबांची स्पेशल सवारी होती, पण आता साहेब म्हटल्यामुळे मी तुम्हाला घेऊन जात आहे, पण तुम्हाला भाडे द्यावे लागेल. आणि ते भाडे ऐकल्यानंतर ते एकटक लावून ऑटोवाल्याकडे बघत होते आणि म्हणाले काही कमी होणार नाही, कारण माझ्याकडे जास्त पैसे उरले नाही आहे. मला तिच्याकडे बघून असे वाटले की तिचा काहीतरी पैशाचा प्रॉब्लेम आहे, म्हणून मी म्हणालो जास्तीचे पैसे होतील ते मी देईल. मी असे म्हणताच ती माझ्याकडे बघू लागली. काही वेळ ती काहीच बोलले नाही. त्यानंतर ऑटोवाला म्हणाला मॅडम इतक्या रात्री या रोडवर यायचे नाही, कारण हा रोड बरोबर नाही. ती सांगू लागली की मला एका व्यक्तीमुळे थांबवावे लागले, पण तो काही आला नाही, त्यामुळे मला उशीर झाला. हळूहळू आता ऑटोवाला आणि ती मुलगी बोलत होते आणि तेव्हा समजून आले की या शहरातील नसून दुसऱ्या शहराची आहे आणि ती कुठल्या तरी कामासाठी आली होती. तसेच ती सांगत होते मी जेव्हा तिथे उभे होते तेव्हा अनेक व्यक्ती मला वेगळ्या नजरेने बघायचे आणि त्यांना बघून तर मला अजूनच भीती वाटायची.
मी तिला म्हणालो की रात्री या रोडवर जास्त येणे जाणारे नसतात. आता हळूहळू आम्ही एकमेकांसोबत बोलत होतो, त्यामुळे समजून आले की ती इथे एका नोकरीसाठी आली होती. मी तिच्याशी बोलतच होतो तर मला आईचा फोन आला आणि आई मला केव्हा येणार आहे म्हणून विचारू लागली. आणि आई म्हणाली फार वेळ झाला, तुझी वाट बघत आहे. मी आईला सांगितले की मी काही वेळात घरी येतो. ती या सर्व गोष्टी ऐकत होती. त्यानंतर म्हणाली यायला वेळ झाला की आई फोन करतेच. मला सुद्धा आईचा फोन आला होता, कारण मी आईला लवकरच घरी येणार आहे म्हणून सांगितले होते, पण मला माहीत नव्हते की मला एवढा उशीर होईल म्हणून. आणि इतकी रात्र झाल्यानंतर मला अजूनच भीती वाटत होती. मी तिला म्हणालो तुम्ही काळजी करू नका, आता तुम्ही स्टेशनवर बरोबर पोहोचणार आणि एकदा स्टेशनवर पोहोचले तर काही त्रास नाही. पण ती म्हणाली की तुम्ही तर अगोदर उतरणार आहात. तिच्या या शब्दावर मला थोडा विचार आला, कारण जणू तिला माझी साथ हवी होती, कारण एकटीला ऑटोमध्ये ज्याने बहुतेक तिला बरोबर वाटत नव्हते. मी म्हणालो काही हरकत नाही, तुम्हाला हा दादा बरोबर पोचवेल आणि काहीही अडचण असली तर तुम्ही मला फोन करू शकता. मी माझा कार्ड काढला आणि काही पैसे सुद्धा काढले. ती तर माझ्याकडे बघत होती. मी म्हणालो असू द्या, मी तुमची अडचण समजू शकतो. तिने काही न बोलता दोन्ही वस्तू घेतल्या आणि आपल्या बॅगमध्ये ठेवल्या. आता आम्ही बोलत होतो आणि काही वेळानंतर माझे घर आले. जाताना मी ऑटोवाल्याला म्हणालो त्यांना बरोबर सावकाश घेऊन जा. तसेच तिला सांगितले की काही अडचण असली तर तुम्ही मला सांगू शकता. तिने स्माईल देऊन हो म्हणाली. आणि ऑटोवाला पण म्हणाला साहेब तुम्ही काळजी करू नका, मी यांना बरोबर घेऊन जातो. मग मी घरी आलो. दुसऱ्या दिवशी मला सुट्टी होती म्हणून उशिरा उठलो. दोन दिवसानंतर मला एक नवीन नंबरवरून फोन आला. मी उचलला तर तिने मला आपली ओळखी सांगितली आणि समजले की ती रात्री ऑटोमध्ये भेटणारी मुलगी आहे. ती माझ्या आभार मानत होती आणि सांगू लागले की बरे झाले तुम्ही मला काही पैसे दिले. खरं तर त्या दिवशी माझ्याकडे जास्त पैसे नव्हते आणि मी कोणाला मागू शकत पण नव्हते, कारण मी जर असे म्हटले असते तर कोणी माझ्याबद्दल काही पण विचार केला असता. मी काही न बोलता तुम्ही माझ्या मनातल्या गोष्टी जाणून घेतल्या आणि मला पैसे दिले. आज तुमच्यामुळेच मी सुखरूपपणे आपल्या घरी पोहोचले, म्हणून तुमचे आभार मानायला मी तुम्हाला फोन केला. मग आमचे थोडेफार बोलणे झाले आणि मी तिला तिच्या कामाबद्दल विचारले तर तिने सांगितले की खरं तर एका व्यक्तीसोबत माझी ओळखी झाली होती आणि त्याने मला जॉब लावून द्यायचे बोलला होता. मी पण त्याच्यावर विश्वास ठेवला. बरेच दिवस झाले आमचे बोलणे सुरू होते, त्यामुळे मला त्याच्यावर विश्वास बसला होता आणि मला कामाची फार आवश्यकता होती, कारण माझे काम सुटले होते आणि मला चांगले काम मिळत नव्हते. आईची तब्येत पण खराब झाली होती, त्यामुळे माझ्याजवळ असलेला पैसा पण खर्च झाला आणि मला आता कामाची फार आवश्यकता होती, त्यामुळे मला एक चांगले काम करणे फार महत्त्वाचे होते. म्हणून मी त्याला पैसे दिले आणि तो मला जॉब लावून देतो म्हणून बोलला. जेव्हा मी इथे आले तेव्हा सुद्धा त्याच्यासोबत बोलणे झाले आणि मला त्याने तिथे थांबायला सांगितले. मी बराच वेळ थांबले पण तो काही आला नाही आणि मी त्याला फोन केला तर म्हणाला तुम्ही थांबा, मी येणार आहे.
पण त्यानंतर त्याचा फोन बंद दाखवायला लागला. मी फार वेळ तिथे थांबले पण तो आला नाही. आणि त्यानंतर मला कळले की माझी फसवणूक झाली आहे आणि अनेक लोक इथे असेच येतात. तिथल्या व्यक्तीने मला या गोष्टी सांगितल्या, ते ऐकून मला फार वाईट वाटले आणि माझ्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले, कारण मी त्याला पैसे दिले होते आणि मला जॉब पण लागला नव्हता. त्यामुळे आता मला फारच वाईट वाटत होते. तसेच मी जास्त पैसे सुद्धा घेऊन आले नव्हते, म्हणून आता मला अनेक प्रश्न पडू लागले. पण त्या दिवशी तुम्ही मला पैसे दिले आणि माझ्या मनातल्या गोष्टी समजल्या, त्यामुळे मला फार छान वाटले. मी म्हणालो, असे कोणावर विश्वास ठेवायचा नाही, कारण आजकाल अनेक लोक आपला विश्वास मोडतात. ती म्हणाली, हो, मला ते आता पूर्णपणे समजले आहे. त्या दिवशी आम्ही बराच वेळ बोललो आणि त्या दिवसानंतर आता आमचे कधी कधी बोलणे व्हायचे, कारण मी तिला जॉब लावून देण्याबद्दल बोललो होतो. आणि काही दिवसानंतर ती जॉबसाठी आली, तसेच तिला जॉब सुद्धा लागला. त्यामुळे सर्वात पहिला फोन तिने मलाच केला. आता आम्ही नेहमी एकमेकांशी बोलत होतो. तिला जॉब लागल्यामुळे ती फार खुश झाली. पण आता हळूहळू आमचे बोलणे वाढले आणि आम्ही एकमेकांना आवडू लागलो. आता तर आम्ही एकमेकांसोबत नेहमी बोलत होतो. अनेक महिने झाले आमचे बोलणे सुरू होते. आता आम्ही आयुष्यात पुढे काय करायचे आणि लग्नाचा सुद्धा विचार केला आणि एकदा भेटलो पण. आणि आमची पहिली भेट माझी काही वेळची होती, पण आज ती भेट आम्हाला फारच चांगली वाटली. आणि आता तर आम्ही एक होण्याचा विचार केला आहे आणि याचा आनंद आम्हाला फार होत आहे. तिने एकदा मला सांगितले होते की ज्या दिवशी मी तुम्हाला पहिल्यांदा बघितले आणि तुम्ही मला पैसे दिले, तसेच माझे मन ओळखले, तेव्हाच मला समजले की तुम्ही फार छान व्यक्ती आहात. आणि हळूहळू तुमच्यासोबत बोलल्यानंतर तुमचा स्वभाव मला समजला, म्हणूनच आता मला आयुष्यभर तुमच्यासोबतच राहायचे आहे. मित्रांनो, कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.